साधू संतांनी देवावर प्रेम केलं, पण ते देव प्र देवावर प्रेम करत असताना तुकोबाराय म्हणतात, पतिव्रते जैसा भरतार प्रमाण आम्हा नारायण तैसा परी. ज्याप्रमाणे पतिव्रता स्त्रिया आपल्या पतीवर प्रेम करतात त्याप्रमाणे साधू संतांनी आपल्या देवावर प्रेम केलं. मांडवी माता मार्कंडेय पुराणामध्ये म्हटलेलं आहे की मांडवी मातेने आपल्या नवऱ्याला शाप मिळाला होता की सूर्य उदय झाल्याबरोबर तुझ्या नवऱ्याचा प्राण जाईल. पण मांडवी माता पतिव्रता होती म्हणून ती म्हणाली की उद्याचा सूर्योदयच कसा होते ते पाहते. आणि तिच्या पतिव्रतेच्या सामर्थ्यामुळे बरं का आपल्या प नवऱ्याचं प्राण तिला वाचवता आलं. इतकी सामर्थ्यता पतिव्रतामध्ये आहे. आमच्या अनुसया मातेने तर आपल्या ब्रह्मा विष्णू आणि महेश या तिन्ही देवांना बालकं करून ठेवलं. इतकं पतिव्रतेमध्ये सामर्थ्य आहे. आणि म्हणून याच न्यायाने तुकोबाराय म्हणतात की ज्याप्रमाणे पतिव्रतेला आपला पती प्रमाण असतो तद्वत श्री विठ्ठल आम्हाला आमचा प्रमाण आहे असे तुकोबाराय सांगतायत.